सर्वप्रथम मी सगळ्यांचं धन्यवाद मानतोय ज्यांनी ज्यांनी जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओला छान प्रेम दिलं. व्हिडिओ कोणता, तर जे आपलं मशीनद्वारे धान लागवड आहे ती यशस्वी झाली, अशा प्रकारचा तो व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमचं आभार. त्या व्हिडिओमध्ये भरपूर असे कमेंट्स आलेले की दादा याचं जे Seed bed आहे किंवा जी परा टाकण्याची पद्धत आहे ती कशी राहील किंवा आमचा साधा परा जमेल का. तर याच्यामध्ये साधा जो आपण तयार करतो हाताने रोवणीसाठी परा तो चालणार नाही, त्यामध्ये बेडवर किंवा पॉलिथिनवर तयार करावा लागत असते. एक ट्रे असते, त्या ट्रेमध्ये तुम्ही हा ट्रे तुम्ही इथे तुम्हाला दिसेलच, सगळ्या माहिती दिल्या जाईल. ही मशीन कितीची आहे, कशा प्रकारे वर्क करते, कुठून घेता येईल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे माहिती देण्यात येतील. आणि तुम्ही जर व्हिडिओ आतापर्यंत बघितला नसाल तर तो व्हिडिओ मी इथे दिलेला आहे. त्यावर एक चॅनल आहे माझं, AK Bolte Vlogs YouTube channel, ते तुम्हाला इथे दिसत असेल. तिथे जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो पूर्ण व्हिडिओ बघून घ्या की भात पीक हे कशा प्रकारे लागवड केली आहे मशीनद्वारे. तर सर्वप्रथम तुम्ही इथे ट्रे बघू शकता आणि हे आपलं साधी माती आहे, म्हणजे शेतात गाळ तयार केलेला आहे, पण ते व्यवस्थित माती आहे की थोडं चाळून वगैरे, म्हणजे त्यामध्ये दगडं वगैरे नाही. त्याच्यासाठी आपण इथे तयार केलेला आहे एक चिखल. चिखल म्हणजे हा चिखल आपल्याला इथे ट्रेमध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता ट्रेमध्ये टाकल्यानंतर इथे तो एक व्यवस्थित ट्रे त्यांना एक लेवलमध्ये व्यवस्थित केलेला आहे. नंतर तुम्ही हे साईडला बघू शकता, ती मशीन आहे छोटीशी, ज्याद्वारे तिथे जे तुम्हाला पाहिजे व्हेरायटी धानाची, कुठली पण तुम्हाला जी व्हेरायटी पाहिजे असेल, भात जे तुम्हाला लागवड करायचे ते व्हेरायटी तुम्ही घेऊ शकता. असं नाही की ही घ्या ती घ्या, कुठली पण तुम्ही व्हेरायटी घेऊ शकता. त्यामध्ये व्यवस्थित तो परा एकदम त्या ट्रेमध्ये टाकण्यात आलेला आहे आणि हे ट्रे संपूर्ण ट्रे तुम्ही आपल्या शेतामध्येच ठेवायचे किंवा जिथे तुम्हाला मशीन न्यायची आहे त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. ट्रेवर हा परा अगदी लवकर सतरा ते वीस दिवसामध्ये येतो आणि त्यावर ज्या काही तुमचे स्प्रे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट की जो परा आहे तो परा मशीनद्वारे रोवणीसाठी हा योग्य की अयोग्य ते तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. तुम्हाला जेवढ्या ज्या काड्या असतात रोवणीसाठी घ्यायला त्या तुम्ही घेऊ शकता आणि ह्यामध्ये साधा परा मशीनला जमणार नाही, जो ट्रेचा परा आहे तोच इथे जमेल. ते सगळी प्रोसेस तुम्हाला इथे दिसून आलेलीच आहे. किंवा जो कोकोपीट असते, कोकोपीट जे नर्सरीमध्ये यूज करत असतात ते त्यांच्या ट्रेवर टाकायला, ते पण सुद्धा अगदी व्यवस्थित राहील, पण थोडासा एक मेहनत आणि खर्च तिथे वाढेल. पण खर्च वाढला तरी पण मशीनद्वारे जर रोवणी केलं तर तुम्ही खर्च हा कमी होतो, कारण तुमचे जे रोवणी करण्याचे जे गुते म्हणा किंवा जे आपण ठेका देत असतो त्यांचा रेट्स हा सध्या वाढलेला आहे. तर त्याच्या तुलनेमध्ये इथे जेव्हा तुम्ही Seed bed तयार करता तिथे थोडीशी मेहनत जरी का असली, पण जेव्हा आपण रोवणी करू तेव्हा तुम्हाला कुठेतरी एक वेळ वाचेल, पैसा वाचेल, समाधान होईल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर त्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. त्यावर परत एक नवीन व्हिडिओ बनवून तुमचे प्रश्न असतील त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. चॅनल ए के बोलते व्लॉग्स हा यूट्यूब चॅनल आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरून पाहत असाल तर तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.